पर्यटनासाठी एक उत्तम शहर म्हणून जळगावला ओळख प्राप्त आहे. या पर्यटन स्थळांमध्ये असलेले बॅकवुड एमरल्ड रिसॉर्ट हा शासकीय प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पर्यटन विभागाकडून प्राप्त निधीतून याची निर्मिती करण्यात आली. वाघूर नदीचे बॅकवॉटर आणि नयनरम्य अशा दोन टेकड्यांमध्ये हा परिसर अधिक नयनरम्य होतो. तब्बल बावीस एकर परिसरात असलेला हा परिसर आठ एकर आणि चौदा एकर अशा दोन भागात विभागलेला आहे. निसर्गरम्य परिसर, रहिवासाच्या आधुनिक आणि उत्तम सुविधा, प्रशस्त island, bamboo huts, cottages, swimming pool, प्रत्येकी चार बेडरूम असलेले villas, house boat, speed boat, paddle boat, safari boat यामुळे या परिसराला पर्यटनाच्या दृष्टीने अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. येथील आकर्षणाचे केंद्र म्हणजे काश्मीर आणि केरळ ठिकाणी आढळून येणारी दुमजली हाऊस बोट. ही बोट एकशे तीस फूट लांबीची असून बोटमध्ये तीन बेडरूम यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. या परिसरात जवळपास पाच हजार झाडे लावण्यात आली आहेत. यामुळे हा परिसर अधिकच निसर्गरम्य वाटतो. अलीकडेच आठ एकर परिसरात असलेल्या एका प्रकल्पाचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या चौदा एकर परिसरातील प्रकल्पाचे काम अखेरच्या टप्प्यात आहे. एकदा तरी भेट द्यावीच असा हा पर्यटन विभागाचा अनोखा प्रकल्प.
महाजन हे सुरुवातीला मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर ते मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना त्यांनी जळगाव येथे मेडिकल हब ही आगळीवेगळी संकल्पना त्या ठिकाणी राबवली की त्या ठिकाणी सर्व पॅथी M B B S, B M S, त्यानंतर नर्सिंग कॉलेज सर्व त्या ठिकाणी एकाच ठिकाणी मेडिकल हब म्हणून एक निर्मिती त्या ठिकाणी सुंदर झाली. आणि जळगावची जी ओळख होती सुरुवातीला सुवर्णनगरी, केळींची नगरी, आणि आज ह्या जळगावची ओळख एक एज्युकेशन हब म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतरच्या काळात आताच्या काळामध्ये गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री होते. जलसंपदा मंत्री असतानाही खूप विकासाचे कामं त्या ठिकाणी झाली. बागपूर प्रकल्प या आमच्या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रकल्प तो जोमात कामाला लागला आणि आत्ताच्या काळात गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री, पर्यटन मंत्री असताना त्याचं अंतिम स्वरूप त्याला प्राप्त झालं. ग्रामविकास मंत्री असताना सुद्धा अनेक विकासाचे कामं कामं ही ग्रामविकासाच्या माध्यमातून झाली. पर्यटन मंत्री म्हणून त्यांनी अनेक असे पर्यटन स्थळ आहेत की ते विकसित केले, अनेक मंदिरे जे विकसित केले आणि त्याचाच एक भाग दोन हजार सतरामध्ये हा जो वाघूर डॅम आहे, वाघूर धरण आहे, हे पूर्ण भरलेलं असताना एक पाहणी करत असताना हे बेट त्यांच्या त्यावेळेस निदर्शनात आलं आणि या बेटाला विकसित करण्याचा संकल्प त्यावेळेस त्यांनी घेतला. आणि जेव्हा जेव्हा सरकार आली तेव्हा तेव्हा त्याला भरघोस निधी उपलब्ध करून एक भव्य दिव्य एक जळगावची ओळख म्हणजे जामनेर, आमच्या जामनेरची ओळख ही जागतिक लेवलवर, जागतिक पातळीवर पोहोचण्याचं खूप महत्त्वाचं काम हे माननीय नामदार गिरीश भाऊंनी केलं. आणि आज हे वाघूरचं बेट जे आहे, हे गारखेडा गावाच्या बाजूला असलेले बेट, याची जागतिक एक ओळख आणि भविष्यात एक जागतिक वारसा निर्माण होण्यासाठी एक मोठं पाऊल, मैलाचा दगड या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि सांगताना आनंद होतो की जे जागतिक लेवलचे संगीतकार आहेत अजय अतुल, हे आपल्याला माहिती आहे की त्यांचा कार्यक्रम किती भव्य दिव्य असतो. त्यांचा हा कार्यक्रम मुळात विदेशामध्ये होता. त्यांचा कार्यक्रमाचं म्हणजे कार्यक्रम हा विदेशामध्ये होणार होता दुबईला, मात्र त्यांचा दुबईचा कार्यक्रम रद्द करून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे की जेणेकरून एका दिवसामध्ये सर्वीकडे हे जागतिक जो एक पर्यटन स्थळ आहे याची सर्वीकडे पोहोच आणि असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी अजय अतुलचा एकतीस तारखेला होऊ घातलेला आहे. तर निश्चितपणे हे एक खूप मोठं पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालेलं आहे आणि याच्या या पर्यटन स्थळाला सर्वांनी भेट द्यावी भेट द्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो.